माझं नाव वसंत ज्ञानदेव ठोंबरे, गाव कुसूर. मी तरडगाव गटातून जिल्हा परिषदसाठी मागणी करीत असून मी पहिल्यापासून स्वर्गीय हिंदुराव नाईक निंबाळकर यांच्यापासून का काम करत असून त्यांच्या पाठीमागे रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील व प्रल्हाद पाटील व हे आमचे तरडगावचे मित्रमंडळी यांच्या यांच्या मा मार मार्फत मी या भागातला विकास करून मला या भागातले बारा पंधरा वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषद लढवले असल्यामुळं माहिती आहे व मी सगळ्यांना सहकार्य करून करेल.
नाना, काय सांगाल, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केंद्र व राज्याच्या मदतीनं नीरा देवधरचा प्रश्न सोडवला, त्याचा कितीपत फायदा तुमच्या या भागातील शेतकऱ्यांना झाला?
आमच्या भागातले पूर्व भागातील सगळ्या लोकांना पूर्ण प फायदा झालेला आहे.
आपल्या इथून आळंदी पंढरपूर मार्ग गेला आहे, यामुळं खरा रस्ता हा विकासाचा मार्ग असतो, तो रस्ता आपल्या इथून गेला, त्याचा कितपत फायदा या या भागातील शेतकऱ्यांना झाला?
हां ह्या ह्या भागातील सगळ्या शेतकऱ्यांना या रस्त्याचा फायदा झालेला असून आता होणारा बी विकासाचा फायदा होईल.
जिल्हा परिषदेसाठी तुमचं नाव पुढे येत आहे, आपल्याला काय वाटतं, संधी मिळाल्यास आपण या संधीचं सोनं कराल का?
हां, आणि आपण नक्कीच सोनं करणार, संधी मिळाल्यास नक्की सोनं करणार. धन्यवाद.